नमस्कार. मावळतीला दिशात घुमतो सूर बासरीचा, खुळी राधिका शोधित फिरते श्याम अंतरीचा. खुळी राधिका शोधित फिरते श्याम अंतरीचा. कधी लाजुनी कधी हासुनी, कधी अचानक मागे वळुनी, स्वरात हळवा साद घालते, उघा बापडी काना म्हणुनी, उगा बापडी काना म्हणुनी. तिला न कळे खेळ असे हा तिच्या कल्पनेचा, तिला न कळे खेळ असे हा तिच्या कल्पनेचा. खुळी राधिका शोधित फिरते श्याम अंतरीचा. तिला आठवे, तिला आठवे घट, तिला आठवे तटयमुनेचा, नटखट काना घटमातीचा. चिंब राधिका सवे दंगला, रासरंगी मोहन यमुनेचा. कधी भासतो श्याम सावळा मेघ अंबरीचा, खुळी राधिका शोधित फिरते श्याम अंतरीचा. मावळतीला दिशात घुमतो सूर बासरीचा, खुळी राधिका शोधित फिरते श्याम अंतरीचा. धन्यवाद. कविता आवडली. गुरु ठाकूर यांची कविता आहे, नक्कीच आवडलेली असणार. लाईक करा, कमेंट्स द्या, शेअर करा. धन्यवाद.